नो वाम्याबाई भुसारे आलेला आहेत आणि वाम्याबाई भुसारे आपल्याला काहीतरी आनंदाची बातमी सांगणार आहे.
आणि
तर सांग वाम्या, आनंदाची बातमी.
काय नाही आनंदाचे ते दोन मिनिटं बंद कर.
अरे आनंदाची बातमी सांग ना, रात्री काय झाले ते सांग की. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आता मी आहे स्टँडच्या इकडच्या बाजूला, कारण की आपल्याला वाम्याला आहे का रील काढायची. थांबा, आनंदाची बातमी.
भाऊ, आपले वन के झाल्याबद्दल धन्यवाद, मला खूप अभिमान आहे.
ओके, हा तुला तुला काय म्हणायचंय?
असंच पुढे वाटचाल देत सदैव
मला अं, तुझे वन के झाल्याबद्दल अभिमान वाटतो तुझे.
अपमान अभिमान म्हणला काय, मला अपमान ऐकायला आलं.
अभिमान.
हे थांबला
आणि आम्ही आहे
काय नाही
माझ्या काय लावलं
आता स्टँडवरती आणि इकडे बसलाय दाद्या, दाद्या बसलाय दाद्या दाद्या यांच्याकडे आयफोन आहे, डमी आयफोन, डमी आयफोन. कुठे तो आयफोन?
नाही सर, माझ्याकडे लोकांचं येते पण हो, माझं
लोकांचा होता काय यार? कसं आहे तू, कसा होता तुमची ओरल बिलर स्टँडअप कसा होता?
मित्रांनो नाही, मला सर बोलले दोन जागी सहाय्य दिला, जा म्हटलं.
एक के कंप्लीट झाले त्याच्याबद्दल कसं वाटतं तुला?
तो आणि ते बोलला बिलला नाही का तो?
काय विचारलं तुला ओरलला?
काहीच नाही, काय विचारलं नाही आपल्याला.
ते म्हणले ज्याला कचऱ्याचं काय ते माग करप
तुला काय पार, तुला काय येतच नव्हतं.
येत होतं मला सगळं,
विल्हेवाट कशी लावली विल्हेवाट?
काय येत होतं, काय सांगितलं तू?
कचऱ्याची व्यवस्थापन.
हा, मग त्याचं महत्व सांग थोडं.
ते म्हणले महत्व काय, म्हणलं स वा काही वास बीस येत नाही कुठं, आजार पसरत नाही, परत किडा बिडा होत नाही.
हे बघ आता आज इकडे गोप कुठे आहे आज बघू दे.
तुझ्या आईची गाणं लावलं घरी थांबला रोज घालून काय
घरी ठेवलाय काय? दोन दिवसाला कहाणी आणली होती काय
काय
ते फक्त गाठात घालायचं, बाकी कुठं घालायचं
घाटात? अरे मला वाटतंय भाड्यावाला चैन नाही, हे काय रोज गोप घालून फिरतोय.
चैन काय याची?
मला आव करतो माझ्या पुढं
बाई ए कुणा पुढं काय हवा करतो तू?
कान पडत होता.
आणि आज आज होता आपला स्टँडअप.
तुझ्या आई घाल
स्टँडअप जमाना नाही त्यांना, फक्त गेलो भाषणं बिषणं केली, त्यांनीच केली, आपण नुसतं बसलो होतो स्टेजवरती जाऊन मस्तपैकी. एवढी गर्दी, हा स्टेजवर गेलो अरे आम्ही बसायला बार आखे पुढं पोरं, आम्ही स्टेजवरती होतो, भाषणं बिषणं झाली ना, खायला प्यायला नाही ना नाचायला नाही, काहीच नाही.
स्टेजवर मी सकाळी पाहिलेलो येड्या लोकांचे मोबाईल सकाळी पाहि
आणि इकडं आणि झालं सगळं स्टँडअप. तर आपल्याला इकडे भेटले ओम भुसारी, आणि ओम भुसारी फोनवर बोलते कोणातरी सोबत. आपल्या मोबाईलची कॅमेरा क्लिक चांगलं आहे. आणि तिकडं चैतन्य आहे, तो पण कोणाच्या तरी सोबत फोनवर बोलतोय, मीच एकटा फोनवर बोलत नाही. तर याला काय करावं आता मला काही कळत नाही. तर चला जाऊ द्या, आपली बस लागणार आहे साडेचार वाजता, अजून टाईम आहे बस लागायला. तर पाहूया बसची वाट कधी लागते कधी काय. याला रील्स काढायची, चला याची रील्स काढून येऊ आपण मस्तपैकी.
ते बंद कर.
वीस काढले डिंगा सांगू तर इकडे बघ.
इकडे बघ इकडे.
त्यात लागलं दुसरा आला
पर दुसरा याला विचारा, याला विचारा.
याला विचारा.
आता दुसरा एक विद्यार्थी.
एक
अरे एक प्रश्न आहे
शरद भाऊ जाहिरात केली तुमची.
आमची नको जाहिरात
शुभम,
ए शिवाय एक प्रश्न आहे.
करू.
टीचर
ए सांग.
आठ पाच तेरा घातले वीस काढले तीस.
काय
आठ पाच तेरा घातले वीस काढले तीस.
उत्तर सांग.
उत्तर सांगशील काय?
तेरा घातली वीस.
हम्म.
मर्दे ते डोक्याच्या बाहेर.
काढले तीस.
इकडे
तुला ग
सहाव्याचं गणित माझ्या डोक्यात येत नाही बाहेर.
पगार आहे डायरेक्ट येऊन होईल तो.
कोणत्या लावली बाळा गाडी?
इकडे लाईट बस.
हा बाई, अभिनंदन.
सांग ना.
खर्च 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 म्हणे.
काय कामाला लागला ना ग्रामपंचायतीमध्ये? नारगाव ग्रामपंचायत कामाला लागला अक्षय आता.
तुला कोण म्हणलं?
आम्हाला सांग.
तर मित्रांनो, आता मी आहे घरी आणि जस्ट आजचा दुकान बंद करून आलो घरी. आणि आज आपण गेलतो कॉलेजला, आपली ओरल पण होती आणि सँडअप पण होता. तर सगळं झाले. आत्ता मी आलो, कधीच घरी आलतो पण एवढे मला टाईम नाही भेटला. तर आनंदाची बातमी एक, तर आपल्या चॅनलवर झालेत एक हजार subscriber कंप्लीट तुमच्या प्रेमामुळं. आणि असंच तुम्ही प्रेम करत जा अशी माझी विनंती. आणि आता पुढच्या महिन्यापासून माझे बोर्डाचे पेपर चालू होणार आहे, त्यामुळं मला कंटिन्यू व्हिडिओ नाही टाकता येणार, कारण की अभ्यास पण केलाच पाहिजेत. व्हिडिओ येतील पण दोन तीन दिवसांनी असं येईन, आठवड्यातून एक दोन व्हिडिओ येणारच आहे आपल्या, ते तर काय नाही. तर चला भेटू आपण याच्यानंतरच्या नवीन व्हिडिओमध्ये. तुम्ही जर चॅनल नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटू लवकर. जय श्रीराम.